Audio Jungle.
नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
Audio Jungle.
Isha जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
मी आहे सध्या संभाजीनगर जिल्ह्यामधील सगळ्यात मोठी औद्योगिक वसाहत समजली वाळूज येथे. आपण बघू शकतात जवळपास तीस वर्षाचा कालावधी हेरंब गण गणेश मंडळाचा आहे आणि या मंडळामध्ये दरवर्षी विविध कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम याचं मोठ्या प्रमाणात लेक्चर असते. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये आज जवळपास तीस वर्षाच्या कालावधीमध्ये आज इथं आता सगळे जे वयस्कर आहे त्यांना जे तरुण मुलं आहे त्यांच्या ते कारभार दिलेला आहे. आणि आपल्यासोबत आहे वयस्कर असणारे जवळपास ते ना बजामध्ये ज्यावेळेस सर्व्हिस बसवतात त्यावेळेस काय सांगाल काका?
आम्ही ज्यावेळेस गणपती मंडळ स्थापन केलं त्याला कालावधी जवळजवळ तीस वर्षापेक्षा जास्त झालेला आहे आणि तो कालावधी आम्ही हा एकही वर्ष खंडित न ठेवता आजपर्यंत गणपती मंडळ स्थापन केलं. तोपासून विविध कार्यक्रम, विविध उपक्रम आणि असे सामाजिक उपक्रम केल्यामुळं आमचं मंडळ ह्या वाळूज वसाहतीमध्ये, वाळूज औद्योगिक क्षेत्रामध्ये एक मानाचा गणपती म्हणून मानलं जातं आणि त्या गणपतीच्या अनुषंगानेच आम्ही गणपती मंदिर पण इथं स्थापन केलंय आणि त्या गणपतीसाठी आजूबाजूच्या परिसरातील सर्व भाविक भक्त येतात आणि प्रत्येक गणेश चतुर्थीला आमच्याकडे महाप्रसाद सुद्धा होतो आणि तो महाप्रसाद असा सार्वजनिक लोकांसाठी असा मर्यादित कुठेही ठेवला जात नाही. कुठल्याही जाती धर्माच्या माणसांना इथं स्थान आहे आणि असा संबंधित किंवा असा मर्यादित आमचा कुठलाही उत्सव नाही. त्यामुळे आमचा हा मानाचा गणपती मानला जातो आणि आम्ही हा आता हा सीन बनवलाय, हा सीन हा हा नवीन मुलांच्या उत्साहातून आणि त्यांच्या कलेतून बनवलेला आहे. और नवीन नवीन मुलांना आम्ही सर्वांच्या हातात हा कारभार दिल्यामुळं आणि नवीन संकल्पना ह्या मुलांनी जोपासली आणि चांगल्या पद्धतीने मंडळ चालवतात, त्याबद्दल जुन्या लोकांतर्फे ह्या मुलांचं फार फार कौतुक होत आहे या परिसरामध्ये. आणि ह्या मंडळाचे कुठली बेशिस्त किंवा असं काही इथं चालत नाही आणि ह्या मंडळाचं बारीक लक्ष असतंय आणि रात्रंदिवस पहारा देऊन हे मंडळ ह्या मंडळाचं योग्य पद्धतीने काम करतात.
अ, आपण बघू शकतात एकदम विशेष म्हणजे डेकोरेशन मध्ये त्यांना असं टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ कशा प्रमाणे करता येईल अ, या हिशोबाने आपण बघू शकतात.
हा.
अ, हे अ, कागदाचे हे बनवलेले आहे, अ, असे आणि ऍक्टिव्हिटी वाटतं, कारण कसं आहे, काही गोष्टी आर्टिस्ट करत असताना मोठ्या प्रमाणामध्ये कशा अ, प्रकारचे ज्यादा सजेस्ट होईल या हिशोबाने प्रयत्न केला जात आहे. आणि आपल्या सोबत आहे अ, गणेश मंडळाचे अध्यक्ष. अ, विषय म्हणजे त्याच्या चेहऱ्यावर तेज आहे. काम करत असताना कोणत्याही याच्यामध्ये अं, एखाद्या एवढं अंगावर पडली का ती कशा प्रकारे निभावते या प्रे- हिशोबाने प्रयत्न केला जातो. काय सांगशील याच्यात?
मला सर्व कमिटीने सपोर्ट केलेला आहे.
कशी कल्पना सुचली? कारण आता जवळपास सर्व डिजिटल मुळे अवेलेबल झालेले आहे, बॅनर वगैरे असेल, पण या हिशोबानं हे जुनं एकदम टाकाऊ वस्तू टिकाऊ कसं?
वाळूजमध्ये आतापर्यंत एक डेकोरेशन कोणी केलेलं नव्हतं. हेरंब गणेश मित्र मंडळाने सोशल मीडियावर हे डेकोरेशन पाहिलेलं होतं. आतापर्यंत वाळूजमध्ये झालं नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही एक प्रयत्न केला आणि सक्सेस झाले.
अं, आपण बघू शकतो जवळपास तीस वर्षापासून अं, या मंडळाची ख्याती अं, वाढत चाललेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे कशा प्रमाण वेगळं देण्याचा प्रयत्न ते समाजात करायचा असतो.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे आम्ही तिसावं वर्ष पण पार पाडलेलं आहे. ते इथून पुढं आमच्या पिढी करताय. जे मोठे लोक होते त्यांनी आमच्या हातात मंडळ दिलं, आम्ही चालवतोय. असंच पुढे पण पन्नास वर्ष सत्तर वर्षापर्यंत हे मंडळ चालत राहावं ही गणपती चरणी प्रार्थना.
अं, आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये अं, वाळूज येथे हेरंब गणेश मंडळ आता तीस वर्ष पूर्ण झालेले आहे आणि दरवर्षीप्रमाणे कशा नवीन त्यांना देण्यात येईल समाजासाठी, समाजयुक्त करणे या हिशोबाने ते प्रयत्न करत जातात. आणि सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल प्रत्येक मंडळाचे लाईव्ह देण्यात काम करत आहे. पाच सुपर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.